मंडळी, प्रेमाच्या खऱ्या शपथा या निरोप घेताना घेतल्या जातात, तर मैत्रीच्या खऱ्या शपथा या दारूच्या टेबलावर. याच मैत्रीचा शपथविधी आता आपण बघणार आहोत आणि त्यासाठी मंचावर येत आहेत हास्य जत्रेतले अवलिया जत्रेकरी.
मजा आहे. तीन तीन क्वार्टर झाल्यावर मजा आहे. हे चला, एक काम करू, आता जाऊया, पान खाऊया.
पान पान पाहिजे. पान पाहिजे, पान.
पान खाणार आणि मी स्वतः तुम्हाला सोडणार नेऊन.
हा?
आज गाडी तुम्हाला भाई चलाएगा हा?
पण दादा, येताना हॉटेलला पण चालत आलो.
चालत?
चालत आलो ना.
तुमचा दादा नाराज आहे तुमच्यावर.
का दादा?
रुसलोय मी, नाराज आहे.
अरे पण दा-
कशाला म्हणजे मुंबईत माझं घर असताना तुम्ही हॉटेलवर थांबताय, पट्ट तुम्हाला.
तसं नाही, लग्न झालंय तुझं आता.
अरे दादा, तुझं घर आहे ते आपलं घर आहे ना दादा.
मग?
आपलं घर आहे ना.
एवढं तर कळतंय.
हॉस्टेलला असताना आम्ही आमची रूम होती ना हॉस्टेलची, ती अभ्यास असं आहे, ती आमची रूम आहे ना, ती आम्ही अभ्यास करणारी पोरं होती ना त्यांना भाड्याने द्यायचो आणि
हा.
दू-
तुझ्या रूमवर तर पडी घासायचो ना दादा.
माझं कुठं चालायचं, तुझ्याकडेच होत.
मेरे
अरे यार, तू असं बोलशील यार.
तुझ्याकडे होत सगळं.
ए, ए, ए.
मेरे जा, जान आहे मेरे तुम तिकडे सेफली घेऊया म्हणजे कसं आहे बरं.
म्हणजे काय? पप्पी येते ना दादा मला पप्पी ए, ले.
कसं आहे? हा, भारी आहे का नाही?
सर.
एक एक मावा क्वार्टर मावा एक
सर.
अजून एक ऑर्डर.
क्वार्टर मा
अ, सर, तुमचं बिल दोन हजार आठशे चौऱ्याण्णव सर.
अयो अयो, लाईट पाण्याचं बिल दिलंय?
नाही नाही, तुमच्या दारू पाण्याचं बिल सर.
यो यो एवढं?
हां.
चल बाबा, केवढं झालंय? कार्ड चालतंय?
हां सर.
हं?
एक एक कार्ड घे.
नाही, थांब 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 थांब. तू कुठं दे तू बिल, मी देणार बिल.
थांब.
जाऊ दे देतो.
मी देणार बिल.
अरे ए
नाही. अरे यार, तू केवढं केलं आमच्यासाठी तू यार. तुला माहितीये हॉस्टेलला होतो की नाही आम्ही, ह्यांना सगळा खर्च केला आमचा.
थांब. बिल तू नाही द्यायचं आहे, मी देणार बिल.
हा?
दादा.
बिल तू देणार, तू इकडे.
सर.
तू त्याच्याकडनं बिल घेणार?
अरे जा.
हां सर, ते देत आहेत सर.
काय देतात काय?
अरे मी देतोय ना बिल.
अरे तुला सांगितलं बाबा नको, मी हाय ना येतं, तू बिल अजिबात द्यायची गरज नाही काय मी हाय ना, मी असताना तुम्ही बिल भरायचं तर नाही.
दादा ना दादा.
हा, चल, तुझं काय कार्ड आहे, घेऊन जा कार्ड बाबा. काय तुझं म्हणणं आहे?
हां सर, कार्ड द्या सर.
कार्ड आहे, कार्ड घेऊन जा.
सर.
दादा दे बिल तू.
देतो ना, घाबरतो का मी?
हां सर.
दादा बोलतो कशाला नाही.
हा चल घे, घे ना तू घे.
ए नाही, त्याचं घे तू, मा- देत माझं घे कार्ड, माझं घे माझं.
ते
तू त्याच्याकडे गेला तर लक्षात ठेवा.
अरे
नाही सर, त्यांनी मला बोलवलं बिल देणार म्हणून मी गेलो त्यांच्याकडे सर. बघा,
नाही,
काय झालंय?
मी सांगू आता फायनल बिल कोण देणार ते जिटर सांगणार.
काय? आता जिटर कोण आला मध्ये?
चिटर.
ए जिटर म्हणजे काय रे?
स्क्रिप्टमध्ये सातारी कॅरेक्टर नसलं की रोहित मानेच्या डोळ्यासमोर येते ते जिटर. मी वेटर. सर सर नाही सर, सर मी
जाऊ तू वेटर तो.
इकडे समोर आहे, तू सांगशील कॅरेक्टर बद्दल.
मी नाही सर, नाही सॉरी नाही.
तुम्ही आ- ए,
आहे काय?
सर द्या ना सर, कशाला फालतू सर.
ए, आमच्या दोघांच्या नाद.
कॅरेक्टर कॅरेक्टरची कन्सिस्टन्सी इकडे आहे.
सर माझे सर तुम्ही सर
प्रसाद ओकचा सगळ्यात आवडता नट.
उद्या जर एखादी आर्ट फिल्म केली का नाही, घेते बघ national award.
Sir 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 ओ तुम्ही पण आटपा लवकर बसल्यात काय?
ऐक ऐका ऐका ना दादा, दादा सावत्या दोन मिनिटं ऐका.
Sir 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 sir
हे दादा सावत्या यार देऊन टाका यार
न-
आ बेजत
बिल.
नाही तू सांग, धाकटा भाऊ दिल देणार का थोरला बी- दिल देणार?
सांग.
सर मला काय करायचं, कोणी पण द्या, तुम्हाला जमेल त्याने द्या सर. मला त्याचं
असं का? असं नाही, असं
दात खाऊन बोल नको,
सर सर मी
दादा
दात खाऊन
राव
दादा
दादा दोन मिनिटं मग जाऊ
दात खाऊन बोला ना
सर मी
जाऊ दे दादा.
तू.
सा- को- धाकटा भाऊ देणार का थोरला भाऊ देणार?
सर धाकट्यान दिलं तरी चालेल, थोरल्यान दिलं चालेल, जमत नसेल तर दोघांनी फिफ्टी फिफ्टी द्या, पण द्या सर मला.
असं का? असं नाही, असं नाही चालणार. कोणी द्यायचं सांगायचं, तू कोण देणार?
अरे माझा अरे कोणीतरी द्या, मला झोप यायला लागली, झोप येते जाते मागासपासून.
मी
सर बारा वाजले, पोलीस येतील, राडा करतील सर, माझी नोकरी जाईल सर.
मग तू माझ्या घरी चल, चल माझ्या घरी चल, चल माझ्या घरी येतो.
सर नाही सर, तुमच्या घरी येऊन काय करू सर?
तुला माझी बायको आहे ना प्रीतम, तिच्या हातचा आहे ना ते वांग्याचं भरीत खा खायला देतो, एक नंबर बनवते माझी.
सर सर मला
अरे मिसेस आपली जेवण बाप रे एक नंबर. तुला माहित आहे
हां
माझी नीलम मला कशी पटली?
प्रीतम असेल सर.
मग मी काय बोललो आता, तीन क्वार्टर झाल्या समजून घ्या.
नीलम बोललात सर. Sir sorry sir.
Neelam मला कशी पटली माहित आहे का?
सर या अभिनयाच्या जोरावर तर पटली नसेल नक्की सर.
लय बोलतोय.
सर नाही.
किचन खाली आहे का?
हो सर.
चल दोन मिनिटं.
सर नको सर, सर नको सर.
चल ना,
सर मला शेवटचं सांगा, तुम्ही बिल देणार की नाही सर?
देतो रे बाबा तुझं बिल.
सर मला मॅनेजरला बोलवायला लागेल सर, तुम्ही जाम सतवताय सर मला.
कम आजा बोलो कोणाला, आजा बोलो जा.
अरे देतोय ना दादा.
सर मॅनेजरला मी बोलवेन सर.
ओ बोश रमेश,
सर
एक कोण
काय झालं? काय दांगडो चालू आहे
सर मग अर्धा तास झाला सर, बिल देत नाहीये सर.
साहेब?
ए सावत्या, अरे चाचा चौधरीचा साबू आला.
मी मी हँडल करतो.
हेच चालू आहे सर मगापासून.
साबू कसा आला माहिती? साबू साबू. बापरे.
बस झालं का असं? साहेब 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 साहेब, मी साबू नाही, मी आमचे मालक आहे ना त्यांच्या बाबू आहे.
हा. अरे तू यार एवढा मोठा माणूस, तुझं नाव
टोपण नाव आहे माझं, बाबू. मॅनेजर मॅनेजर आहे मी.
ब उद्या बर बर मॅनेजर आहे
हा हा साहेब साहेब हा कॅश मध्ये पे करता का कार्ड मध्ये, काय कसं बुवा?
कार्डमध्ये. मी आधीच सांगितलं कार्डमध्ये पे करतो.
का बरं बरं हां हां द्या द्या.
हे घे बाबा, कर साफ कर साफ कर बा साबू.
हां अरे इथे इथे कुठे स्वॅप? अरे या मशीनमध्ये स्वॅप करावं लागेल ना
अरे साबू आयला.
साहेब.
हा
याच्याने पैसे नाही जमा होणार सर.
काय होणार मग?
हे व्हिजिटिंग कार्ड आहे.
अयो सॉरी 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 सॉरी.
हे हे कुठे टाकू मी?
हा हे द्या.
हा
अरे सावत्या हसतोय तू, दे ना यार. मगापासून बोलतो मी देतो दादा मी देतो, देत तर काय नाही, पैसे देऊन
ए
हा कोणीतरी द्या.
टाकणार त्यांचे.
ए आवाज काय चढवतोय माझ्या?
ए भांडू नका,
तुला बोलतोय तू पैसे दे.
ए फुकट्या, तू काय बोलतो मला?
ए फुकट कोणाला बोलला तू?
तुला बोलू फुकट्या?
थांब,
अरे सावत्या मी होतो ना
काय
ओ
म्हणून तुला नोकरी मिळाली, लक्षात ठेव.
काय होत मग?
भांडू भांडू नका.
ओ साहेब,
कुत्र्यासारखं फिरायचं सगळीकडे, तू मला फुकट्या बोलतो काय रे?
कुत्र्या कोणा बोलतो रे तू?
तुला बोलतोय
तुझ्या
अ, अ, नका मारू नका साहेब. साहेब साहेब, असं काय करताय?
थांब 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 थांब.
मा- मारू नका ना.
तुला तू तुला मारलं,
ऐका ऐका, हे बघा, ऐका
दादा. मग
तुला मारलं, कशाला मारलं?
ना, नका ना.
ओ साहेब, नका ना, नका ना, अरे नका ना.
कशाला मारलं?
हे बघा, झगडे नका करू, झगडे
कशाला मारलं?
मला कसं मार
नका, झगडे नका करू,
झगडे आपला
तुझ्यासाठी मारलं मी याला.
नका झगडे,
तू ए, तू
जीव आहे.
ऐक ऐक, झगडे.
माझी नको, माझी नको पडू, मध्ये कसं पडते आमचे. तू तुला माहिती आहे का?
हा,
तू बाय ना, तू बाय ना.
तू त्याला मारलं,
Sir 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 मी मारू, मी मारू सर, मी मारू.
मार मार, हा नाटकं करतो, याला मार आधी.
थांबा थांबा सर, तुझ्या आईला तुझ्या.
उठ रे, उठ रे, उठ रे, मार मार मार.
ए, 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 मार, मार, मार नको.
अरे मस्ती आली, छटाकभर पितात, मस्ती करतात.
यांना वाटतंय आपल्याला लागतंय म्हणून.
दादा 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 दादा.
उठ रे, उठ रे, उठ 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 रे, ए उठ रे, उठ. अरे डबड्या तोंडाच्या, हा त्याला पैसे काढा रे, पैसे काढा.
बस ये घे, जा खिशात हात. त्याचाच पैसे आहे बाबा, तू इतका मारलं. टाक टाक बाबा हात करून. हाय का शंभर रुपयाची नोट असेल बघ, काढ. हाय ना, ठेव टीप म्हणून ठेव, टीप म्हणून ठेव ना.
हाय ए बा, बा, बाकीचे पैसे, ए बिलाचे पैसे, हॉटेलची जी नासधूस केली त्याचे पैसे, याचे अजून टीप, सगळे पैसे याच्या नाही.
ये घे, ये घे, टीप घे.
काय हे काय?
अंगठी सासऱ्याने दिली, निघत नाही पण.
हम्म हम्म ए चाकू घेऊन ये, याचे बोट कापू आपण.
हे ए, दिली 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 थांब ना, दिली.
ए, ए, ए,
तू कुठं लगे
हे काढ, हे काढ,
काय शान्या, याला हात लावलास ना तर मी देऊन टाकेन, घेऊन जा.
पटकन काढ, नाही तर गळा कापीन मी तुझं.
दिल ना, मी दिल ना, मी काय बोललो,
ए,
हम्म चल रे, ए निघ, नाही तर डिबरे घासाडायला ठेवीन तुला इथे मी.
दे बाबा घेऊन जा. हा ना? हं?
काय कराय
डिबरे घासाडायला म्हणजे भांडे घासायला. चला निघा, भांडा भांडी करू नका, जे काय करा तिकडे करा आता.
म्हणजे असं?
वा, भांडा घासा भांडा, यांची comedy काय करायचं या बा.
ए मार नको, ए मार नको, मार.
हा का आता आता सावत्या इथं मुंग्या आल्या,
जातो जातो
चला निघा,
कशा काय आल्या एवढ्या?
मी आहे मग भेटतो मार ना.
चला
चल
ए जाऊ.
सर सर मला अजून एक मारायचंय, मला एक
मी आहे, मी आहे.
जा, मार मार.
मारायचं.
ए ए.
शेवटची मारामारी मला फारच आवडली. झकास परफॉर्मन्स. सई.
बेधुंद करून टाकणारा परफॉर्मन्स होता. मला असं वाटतं की असे विषय आले, मैत्री किंवा पोरं पोरं धिंगाणा घालतात, की तुम्ही तिघे पण खूप खुलता आणि खूप नॅचरली परफॉर्म करता. तसंच झालं आज पण. श्यामदादा उत्तम, श्रमेश मस्त फोडणी दिलीस, खूप मजा आली.